मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी समोर येत आहे. ज्या ठाकरे ब्रँडची या महाराष्ट्रातील सर्वच सत्ताधारी विरोधी पक्षांना भीती होती, अखेर या सत्ताधारी पक्षांना सर्वात मोठा धक्का देण्यास ठाकरे बंधू ठरले आहेत यशस्वी. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण तीनशे साठ अंशांमध्ये एका क्षणात फिरले. ठाकरे बंधूंच्या या युतीमुळे महाराष्ट्रात कधी नव्हे एवढा सर्वात मोठा महाभूकंप. शिंदे गट फुटण्याच्या उंबरठ्यावरती भाजपा देखील होणार संपूर्ण खाली. केंद्रात नरेंद्र मोदींना देखील बसणार मोठा फटका. बघूया सविस्तर आजची महत्वाची बातमी, राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी तसेच संपूर्ण मराठी माणसाला आनंदित करणारी महत्वाची अपडेट. मित्रांनो, महाराष्ट्र मुंबई मुंबईमध्ये सर्व पक्षाचे नगरसेवक मराठी असायला हवे. मुंबईत फक्त मराठी भाषाच बोलली जावी आणि मुंबईवरती फक्त मराठी माणसांचं अधिराज्य असावं, हे वाटतं फक्त महाविकास आघाडी आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनाच. भाजपला हे मुळीच वाटत नाही आणि भाजपसोबत राहून शिंदे गटाला देखील आता हे मुळीच वाटत नाही. जर त्यांना अशी वाटत असते तर भाजपच्या गेल्या आठवड्यामध्ये ज्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या झाल्या त्यापैकी साठ टक्के पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या उत्तर भारतीय आहेत. यामुळे मुंबई काबीज करण्यासाठी भाजपने प्लॅन आखलाय का, या दृष्टीनं भाजपच्या जवळ असणारे मराठी नेते देखील आता संतापले आहेत. याच वेळी सध्या शिंदेगटात देखील मोठी खळबळ असून मित्रांनो, भाजपच्या सोबत राहून आपण काय करतोय असं सध्या शिंदेगटातील नेत्यांना वाटू लागलं आहे. गुजराती असतील, राजस्थानी असतील, उत्तर भारतीय असतील किंवा बिहारी असतील, या सगळ्यांच्या जवळ राहून महाराष्ट्रातील मराठी बांधवांना मुंबईच्या बाहेर काढण्याचा विडा भाजपने उठ उचलल्याचं निदर्शनास येत आहे. मुंबईतील सगळे मोठमोठे उद्योगधंदे असतील, मोठमोठे कारखाने असतील, मोठमोठ्या कंपन्या असतील, उत्तर प्रदेशकडे, गुजरातकडे, मध्य प्रदेशकडे घेऊन जाण्यासाठी केंद्रातील भाजप सरकार खूप मोठं आग्रही आहे. मुंबईला वेगळं करण्याचा प्रयत्न सध्या चालू असल्याचं बोललं जात आहे. याच वेळी शिंदे गटाची भूमिका मात्र कोणत्याही स्वरूपात पुढे येत नाही. याला मराठी माणूस जाब विचारतोय. आपण शिवसेना प्रमुखांच्या विचारांवरती चालताय, मग आपली याबद्दलची भूमिका काय, याबद्दल मात्र शिंदे गट बोलायला देखील तयार नाही. इकडे मात्र राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीने शिंदे गटातील नाराज नेत्यांना गळाला लावण्याचे प्रयत्न चालू झाले आहेत. जरी वरवर जरी पक्ष फुटणार हे दिसत नसलं तर देखील पडद्याच्या पाठीमागे राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यामध्ये गेल्या एक महिन्यापासून चर्चा सुरू असल्याचं सध्या आता समोर येत आहे.
जेव्हा फडणवीस राज ठाकरे बोलले त्याच्या अगोदर देखील राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या चर्चा पडद्यामागून चालूच होत्या हे फडणवीस यांना माहीतच नव्हते. परंतु ठाकरे बंधूंनी सरकारचा केलेला करेक्ट कार्यक्रम आगामी काळामध्ये महाराष्ट्राचं चित्र बदलणारा ठरू शकतो असं सध्या सगळीकडे बोललं जात आहे. दुसरीकडे शिंदेगटातील बहुतांश नेत्यांना असं वाटतंय की सध्या भाजप आपल्यावरती खूप मोठ्या प्रमाणात संकट आणते, आपण आता स्वतःहून कुठ कशा प्रकारे प्रचार करायचा, शिवसेना प्रमुखांना समोर मानून आपण प्रचाराला कोणत्या तोंडाने पुढे जायचं हा देखील प्रश्न शिंदेगटातील नेत्यांना पडू लागलाय. लवकरच ठाण्यातील, कल्याण डोंबिवलीतील आणि नवी मुंबईतील बहुतांश नगरसेवक मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या जवळ शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. याची सध्या खूप मोठी लिंक लागलेली आहे आणि त्या दृष्टीनं ठाकरे बंधू देखील पावलं उचलत आहेत. महाराष्ट्रामध्ये नाशिक असेल, पुणे महानगरपालिका, संभाजीनगर महानगरपालिकेत देखील शिंदे गटाचे आणि भाजपचे बहुतांश नगरसेवक ठाकरे बंधूंच्या गळाला लागल्याचं चित्र समोर येत आहे. आणि यांचा प्रवेश सोहळा दोन्ही ठाकरे बंधू महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती जाऊन प्रवेश सोहळे करतील ही देखील या घडीची मोठी बातमी येते मित्रांनो. परंतु निष्ठावान शिवसैनिकांना, मनसैनिकांना बाजूला सारून अशा प्रकारचे प्रवेश होणार की नाही हा देखील मोठा प्रश्न आहे. परंतु निष्ठावान शिवसैनिकांना जे हवंय ते दिलं जाईल अशी शिवसेनेच्या मनसेच्या माध्यमातून बातमी समोर येत आहे. याच वेळी मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण ठाकरे बंधूंसाठी आगामी काळात सोपं नसलं तरी देखील ठाकरे बंधूंशिवाय राजकारण करणं कोणत्याही नेत्याला आता सोपं नाही. ठाकरे बंधूंना विचारणा केल्याशिवाय मुंबईसह महाराष्ट्रामध्ये आपणाला काहीच करता येणार नाही हे सर्व विरोधी पक्षांना आता माहीत झालंय. सत्ताधाऱ्यांची जर घाबरगुंडी उडाली असून आगामी काळामध्ये ठाकरे बंधू हे खूप मोठं संकट आपल्यावरती आलंय अशी चर्चा त्यांच्यामध्ये सुरू झाली. मित्रांनो, यासह महाराष्ट्रामध्ये अजून किती माणसं, किती नेते ठाकरेंच्या गळ्यातील येणारा काळ ठरवेल, पण आपण ठाकरेंचे सैनिक असाल नक्की खाली कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद.